आज आपण इथे एक परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या अशा आपण काही संकल्पनांचा अभ्यास करत आहोत आणि त्यातलीच एक स महत्त्वाची संकल्पना आहे आणि ती आहे एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता यातील संबंध आपण इथे बघणार आहोत. वस्तूच्या विविध नगांपासून मिळालेली सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगिता यांच्यात परस्पर संबंध असतो आणि तो या तक्त्याद्वारे इथे आपल्याला दर्शवलेला आहे. हा तक्ता अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या तक्त्यावर बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला जातो. मग तो प्रश्न पाचव्यामध्ये चार गुणांचा प्रश्न असेल, सह सहमत असहमतवरती प्रश्न असेल, या तक्त्यावर विचारला जातो. इथे आपल्याला एक काही क्ष वस्तूची नगसंख्या दिलेली आहे, एकूण उपयोगिता दिलेली आहे आणि सीमांत उपयोगिता दिलेली आहे. तेव्हा हा तक्ता समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. वस्तूची नगसंख्या आपल्याला दिसते एक पासून ते सात पर्यंत आपल्याला इथे वस्तूची नगसंख्या दिसत आहे. त्यानंतर इथे एकूण उपयोगिता दिली आहे की पहिल्या नगापासून मिळालेली उप एकूण उपयोगिता दहा आहे, दुसऱ्या न सीमांत उपयोगिता सुद्धा काय आहे, दहा आहे. म्हणजे पहिल्या नगसंख्येच्या वेळेला एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता समान असते. त्यानंतर इथे आपल्याला दिसतंय की सीमांत उपयोगिता दहा नंतर दुसऱ्या नगसंख्येच्या वेळी आठ होते, सहा आहे, चार आहे, दोन आहे, शून्य आहे आणि वजा दोन आहे. याचाच अर्थ असा आहे की सीमांत उपयोगिता जी आहे इथे घटत जाते. जसजशी नगसंख्या वाढते तसतशी सीमांत उपयोगिता घटत जाताना आपल्याला दिसते, म्हणजे कमी होत जाते. या ठिकाणी सीमांत उपयोगिता जसजशी नगसंख्या वाढत जाते तसतशी सीमांत उपयोगिता इथे आपल्याला कमी होते. एकूण उपयोगितेमध्ये मात्र वाढ होताना दिसते, पण ती वाढ सुद्धा आपल्याला असं लक्षात येते की ती घटत्या दराने वाढते आहे. म्हणजे एकूण उपयोगितेमध्ये होणारी वाढ ही घटत्या दराने होते आणि सीमांत उपयोगिता ही घटत जाते. इथे एकूण उपयोगिता म्हणजे सीमांत उपयोगितांची बेरीज असते, म्हणजे पहिल्या नगाला समान आहे, त्यानंतर दहा अधिक आठ केल्यानंतर इथे अठरा झाले, अठरा अधिक सहा नंतर चोवीस, चोवीस अधिक चार अठ्ठावीस झाले, अठ्ठावीस अधिक दोन तीस झाले, तीस अधिक शून्य तीस झाले, तीस वजा दोन अठ्ठावीस झाले. तर इथे आपल्याला दिसतंय की एकूण उपयोगिता सुद्धा इथे कमी झालेली आहे. म्हणूनच असं म्हटलं जातं की एकूण उपयोगितेमध्ये होणारी वाढ ही घटत्या दराने वाढते. म्हणजे या प्रकारे आपल्याला इथे म्हण सांगता येईल, घटत्या दराने वाढते एकूण उपयोगिता. म्हणजे वस्तूचा नगांचा उपभोग जसा घेतला जातो तस तसं एकूण उपयोगितेमध्ये होणारी वाढ ही घटत्या दराने वाढत असते. सीमांत उपयोगिता मात्र घटत घटत जाते किंवा कमी होत जाते. इथे काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात ठेवण्याच्या आहे की जेव्हा एकूण उपयोगिता इथे महत्तम दिसते आहे तेव्हा सीमांत उपयोगिता शून्य असते. ह्या काही गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर इथे सीमांत उपयोगिता ऋण असते, इथे सीमांत उपयोगिता ऋण असते तेव्हा इथे एकूण उपयोगिता घटते आपल्याला असं दिसतं. म्हणजे यावरती हमखास प्रश्न विचारला जातो, तेव्हा हा तक्ता अतिशय समजून घेणं महत्त्वाचं आहे. पहिल्या नगसंख्येच्या वेळी एकूण उपयोगिता सीमांत उपयोगिता समान असते, नंतर सीमांत उपयोगिता घटत जाते. एकूण उपयोगितेमध्ये होणारी वाढ ही सुद्धा घटत्या दराने असते. इथे सीमांत उपयोगिता जेव्हा शून्य आहे तेव्हा एकूण उपयोगिता तीस आहे, म्हणजे महत्तम आहे. इथे ऋण आहे आणि इथे घटत आहे, म्हणजे अशा प्रकारे हा जो तक्ता आहे तो अतिशय महत्त्वाचा तक्ता मानला जातो. त्यानंतर इथे आपल्याला आकृतीद्वारे सुद्धा याचं स्पष्टीकरण देता येईल. इथे आपल्याला शून्य एक य अक्षावरती आपल्याला एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता, क्ष अक्षावरती सीमा वस्तूची नगसंख्या दिलेली आहे. आपल्याकडे एकूण वस्तू सात आहेत, म्हणजे आपण इथे एक ते सात वस्तू घेतलेल्या आहेत. एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता हे दोन्ही एका वक्रावर असल्या इथे घेतलेलं आहे, य अक्षावर आपण इथे घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे जर कॉमन आपण बघितलं तर सर्वात लहान संख्या आपल्याकडे दोन आहे आणि सर्वात मोठी संख्या तीस आहे, तर आपण इथे प्रमाण जे आहे ते चारचं प्रमाण घेतलेलं आहे. तर त्यानंतर इथे पहिल्या नगाच्या वेळेला मिळालेली सीमांत उपयोगिता दहा इतकी आहे. पहिल्या नगाच्या वेळेला मिळालेली एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता दहा आहे, म्हणजे इथून आपला हा दहा पॉईंट इथून सुरू होतो. हा जो आहे हा सीमांत उपयोगिता वक्र आहे. इथे आपण बघितलं तर हा सीमांत उपयोगिता वक्र आहे. हा जो वक्र आपल्याला दिसतो आहे हा वक्र एकूण उपयोगिता वक्र आहे. या ठिकाणी इथे शून्य हा जर आपण बघितलं तर इथे शून्य आपल्याला सीमांत उपयोगिता दिसते. इथे मात्र महत्तम म्हणजे कमाल बिंदू, समाधानाचा बिंदू इथे आपल्याला दिसतो आहे. इथे असमाधान आपल्याला दिसतं आहे, म्हणजे उपभोक्त्याचं असमाधान दिसतं आहे, कारण इथे सीमांत उपयोगिता ऋण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. इथे सर्वाधिक समाधानाचा बिंदू म्हणजे इथे एकूण उपयोगिता सर्वाधिक आहे, तर सीमांत उपयोगिता इथे शून्य असल्याचं दिसतं. म्हणजे वरील तक्त्यामध्ये आपण जे काही अभ्यासलं तेच आपल्याला इथे आकृतीद्वारे सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर हा विद्यार्थी मित्रांनो अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. एकदा दोनदा हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, अभ्यासा. या एका आकृतीवरती तुम्हाला अनेक सारे प्रश्न सोडवता येतील.
एकूण उपयोगिता, सीमांत उपयोगिता यातला फरकसुद्धा स्पष्ट करता येईल की एकूण उपयोगिता म्हणजे आपल्याला एक वस्तूच्या सर्व नगाच्या उपभोगापासून मिळालेली एकत्रित उपयोगितांची बेरीज असते. सीमांत उपयोगिता म्हणजे शेवटच्या नगसंख्येपासून मिळालेली उपयोगितांची बेरीज असते. एकूण सीमांत उपयोगिता ही ते सर्वाधिक असते, शून्य असते आणि ऋण असते. एकूण उपयोगिता मात्र नेहमी धन असते असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे हा फरक स्पष्ट करा सुद्धा तुम्हाला इथे लिहिता येईल. तर या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण काय अभ्यासलेलं आहे, तर क्ष वस्तूची नगसंख्या सात दिलेली आहे. एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता यातील परस्पर संबंध आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना या दिसत असेल की इथे एक पहिल्या नगसंख्येच्या वेळी समान आहे एकूण उपयोगिता, सीमांत उपयोगिता. सीमांत उपयोगिता घटत जाते हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. वस्तूची नगसंख्येचा उपभोग जसा वाढत जातो तसा सीमांत उपयोगिता घटत जाते. एकूण उपयोगिता घटत्या दराने वाढते आणि जेव्हा इथे महत्तम असते तेव्हा शून्य असते सीमांत उपयोगिता, इथे घटते तेव्हा ऋण असते सीमांत उपयोगिता. तर परीक्षेपर्यंत आपण असेच छोटे छोटे व्हिडिओ अभ्यासणार आहोत की ज्याचा फायदा तुम्हाला होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.